चंद्रस्वराला आज आपण ॲक्टिवेट करून घेतलेला आहे. एकादशी आणि चंद्राची स्थिती ही खूप महत्त्वाची. अमावस्येच्या चार दिवस अगोदर, पौर्णिमेच्या चार दिवस अगोदर एकादशी येते, म्हणून या एकादशीला खूप महत्त्व आहे. श्री विष्णूंना अतिप्रिय असलेली ही तिथी आपण म्हणू शकतो. दोन्ही हात आता एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून आपले दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. अग्नितत्वाशी संबंधित असलेले मणिपूर चक्र. एकादशी ह्या व्रतामुळे आपले अग्नितत्व अधिकाधिक सक्षम व्हायला मदत होते. डोळे आपण मिटलेले आहेत, पाठीचा कणा आपला ताठ आहे. सगळ्यांनी लक्ष द्यायचे की जेव्हा तुम्ही श्वास घ्याल त्यावेळेस तुमचे पोट बाहेर आले पाहिजे. त्यावेळेस तिथे तुम्ही श्वास रोखायचा आणि श्वास सोडताना तुम्ही आज पांडुरंगाचं ध्यान करायचं आहे. आता कल्पना करायची या ब्रह्ममुहूर्तावर साक्षात पांडुरंग आणि रखुमाई आपल्या समोर उभे आहेत आणि त्यांचं पूजन आपण करत आहोत. खोल श्वास घ्या. आता कल्पना करा, जणू साक्षात पांडुरंगांचे आशीर्वाद सहस्त्रहार चक्रामधनं आपल्या ह्या देहरूपी मंदिरामध्ये आतमध्ये येत आहेत. भरभरून हे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. एक दिव्य प्रकाश आपल्या अंतरंगामध्ये पडलेला आहे. आज्ञाचक्रामधनंच आपण पांडुरंगांना आणि रखुमाईंना बघत आहोत. दोन्ही हात आपले मणिपूर चक्रावर आहेत. एकादशीच्या दिवशी चंद्राची अशी स्थिती, जसे पौर्णिमा आणि अमावस्येच्या आसपास आपल्या शरीरामध्ये विविध हालचाली व्हायला लागतात.
चंद्रग्रहाचा आपल्या शरीराशी असलेला संबंध म्हणजे स्वाधिष्ठान चक्र, चंद्रनाडी, सूर्यनाडी या ब्रह्मांडीय दिव्य शक्ती चंद्रनाडी तिला आपण आत्ता ॲक्टिवेट केलेलं आहे. असे मानण्यात येते की चंद्राची अशी स्थिती असते की त्यावेळेस आपल्याला भूक खूप कमी लागते, आपले अग्नितत्व सक्षम होण्यासाठी आपल्याला मदत होते. खूप आभार मानायचे आजच्या पुण्यतिथीचे. आज्ञाचक्रामधनं बंद डोळ्यांमधून विठोबा रखुमाईंना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता कल्पना करायची आहे की त्यांना आपण छान कोमट पाण्याने स्नान घालत आहोत. विठोबा रखुमाईंना आपला पूर्ण भाव, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, पूर्ण शुद्ध मनाने, चांगल्या अंतःकरणाने आपण अभिषेक करत आहोत विठोबा रखुमाईंना. कोमट जलाने आपण त्यांच्या पायावर जल अर्पण केलेले आहे. मग नंतर त्यांच्या मस्तकावर, पूर्ण शरीरावर त्यांना आपण स्नान घालत आहोत. आपल्या हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. अतिशय सुंदर रेकी आपल्याला यातनं मिळत आहे. पूर्ण ध्यास विठोबा रखुमाईंना आपण बघत आहोत. मानस पूजा आपण करत आहोत. हे जल आपण जे अर्पण करत आहोत त्याच्यामध्ये आहे तुलसीपत्र. त्या तुलसीपत्राचा सुगंधित वास त्या जलामधनं येत आहे. त्यानंतर आपण पंचामृत घेतलेले आहे. त्या पंचामृताने आता आपण विठोबा रखुमाईंना त्यांचे पाद्यपूजन करत आहोत. मस्तिष्कावरनं बाकी सगळ्या शरीरावरनं आपण पंचामृत टाकत आहोत. पंच म्हणजे अमृत, दूध, दही, तूप, मध, खडीसाखर याच्याने आपण विठोबा रखुमाईंना अभिषेक केलेला आहे.
आपले मणिपूर चक्र जागृत होत आहे या क्रियेद्वारे. त्यानंतर परत तुलसी जलाने आपण त्यांना अभिषेक घालत आहोत. खूप आभार मानायचे या पवित्र जलाचे. कल्पना करा जणू काही साक्षात सगळ्या पवित्र नद्यांचं जल आपण त्यांना अर्पण करत आहोत. गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा या पवित्र जलाने आपण विठोबा रखुमाईंना स्नान घालत आहोत. मानस पूजा या ब्रह्ममुहूर्तावर आपण करत आहोत. त्याद्वारे भरभरून ऊर्जा आपल्या अंतरंगामधनं वाहत आहे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम मणिपूर चक्राचे बीजाक्षर रमद्वारे. श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखून ठेवा आणि मग सावकाश श्वास सोडत रमचं उच्चारण करायचंय. राम. ओम नमो भगवते वासुदेवाय. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. खूप आभार मानायचे आजच्या सुंदर दिवसाचे. विठोबा रखुमाईंचे खूप आभार मानायचे. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश आता दोन्ही हात एकमेकांवर चोळा. एकमेकांवर चोळून आपले दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. सक्षम जलतत्वाद्वारे, सक्षम चंद्रतत्वाद्वारे शरीरामधील विसर्जनाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. जणू ब्रह्मांडीय दिव्य शक्ती, waishwik शक्ती जी विठोबा रखुमाईंद्वारे आपल्याला भरभरून मिळत आहे, त्यांच्या आशीर्वादाचे हात आपल्या डोक्यावर आहेत. खूप आभार मानायचे सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे.
बघा, मानस पूजा आपण करत आहोत विठोबा रखुमाईंची. आता कल्पनेमधून छान सुंदर चंदन आपण विठोबा रखुमाईंना लावत आहोत, ज्या चंदनाद्वारे अतिशय सुंदर असा सुवास सगळीकडे पसरलेला आहे. विविध नाते संबंध याच्याशी संबंधित असलेले आपले स्वाधिष्ठान चक्र, या विविध नात्यांशी असलेली आपली भावनांची सुंदर असा गोफ आपण म्हणू शकतो. या चंदनाच्या वासाप्रमाणे आपले विविध नातेसंबंध, खूप आभार मानायचे आपल्या प्रत्येक नातेवाईकांचे, आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याचे. ज्या ठिकाणी नातेसंबंध अतिशय व्यवस्थित असतात त्याद्वारे आपले स्वाधिष्ठान चक्र अतिशय उत्तमरित्या कार्य करत असते. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे. विसर्जनाची क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. इथला सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. विठोबा रखुमाईंना आपण चंदन लेपन केलेले आहे. ज्याप्रमाणे चंद्रासारखी शीतलता आपल्या चंद्रनाडीला मिळत आहे, त्याप्रमाणे अशी शीतलता विठोबा रखुमाईंना मिळत आहे. खूप आभार मानायचे या सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे, सक्षम चंद्रतत्वाचे, सक्षम जलतत्वाचे. ओम सोम सोमाय नमः. चंद्रग्रहासाठीचा हा मंत्र, त्याद्वारे भरभरून ऊर्जा आपल्याला मिळत आहे. चंद्राप्रमाणे शीतलता आपल्या अंतर्मनाला मिळत आहे. आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती आहोत. या रेकीद्वारे आपण आपल्या स्वतःचा शोध घेत आहोत. ब्रह्मांडीय दिव्य शक्ती या ब्रह्ममुहूर्तावर भरभरून आपल्याला मिळत आहे. जणू काही विठोबा रखुमाईंचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत.
खूप आभार मानायचे या सक्षम चक्राचे बीजाक्षर वम द्वारे. वम ओम नमो भगवते वासुदेवाय. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. अतिशय सूक्ष्म हालचाली स्वाधिष्ठान चक्रामध्ये होत आहे. आता सावकाश आपले दोन्ही हात एकमेकांवर चोळा. एकमेकांवर चोळून आपले दोन्ही हात पाठीच्या कण्याच्या खालच्या टोकाजवळ ठेवायचे आहेत. गुदद्वारला आत ओढून घ्यायचंय. ज्या ठिकाणी आपल्याला ताण जाणवतोय तिथे आहे आपले मूळ आधार असलेले चक्र, मूलाधार चक्र. हा देहरूपी मंदिर जणू एक वृक्ष आहे आणि त्याला आधार दिलेला आहे. पृथ्वी तत्व स्वरूपे आपल्या दोन्ही पायांनी पृथ्वी तत्व स्वरूपामधील विठोबा रखुमाईंची मूर्ती आपण बघत आहोत. त्यांची आपण मानस पूजा करत आहोत. दिव्य ब्रह्मांडीय शक्ती जणू विठोबा रखुमाईंचे भरभरून आशीर्वाद ह्या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला मिळत आहे. चंदन उटी लावल्यानंतर परत त्यांना आपण तुलसी जलाने स्नान घालत आहोत. पृथ्वी तत्व स्वरूपामध्ये असलेली पांडुरंगांची मूर्ती पृथ्वी तत्व आपल्या शरीरामध्ये असलेल्या अस्थिधातूला बळकटी देत आहे. पूर्ण लक्ष विठोबा रखुमाईंच्या चरण कमलावर घेऊन यायचे आहे. पूर्ण शरणागती, पूर्ण समर्पण चांगल्या विचारांद्वारे भरभरून विठोबा रखुमाईंचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. आता ह्या चरण कमलांवर आपण तुलसीपत्र अर्पण करत आहोत.
आपल्या कल्पनेमधून कृष्ण तुळस बघण्याचा प्रयत्न करा. भरभरून तुलसी पत्र आपण विठोबा रखुमाईंच्या चरण कमलांवर अर्पण करत आहोत. खूप आभार मानायचे आजच्या पवित्र एकादशीच्या दिवसाचे. vishnu तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. बीजाक्षर लमद्वारे लम या पवित्र धरणी मातेचे खूप आभार मानायचे. या धरणी मातेची आधी क्षमा मागायची आहे. वातावरणामध्ये आपल्याला विविध बदल बघायला मिळत आहे. हा कलियुग आहे. आपल्या विचारांना आपण खूप सक्षम करत आहोत. या कलियुगामध्ये श्रेष्ठ असलेले नामस्मरण आणि अन्नदान, द्रव्यदान, ज्ञानदान, ज्याद्वारे हा कलियुगी भवसागर आपण तारून जात आहोत. खूप आभार मानायचे एकादशी या पवित्र व्रताचे. लमद्वारे लम या चक्राची अधिदेवता श्री गणेशा यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे, ज्यांच्या आशीर्वादामुळे पृथ्वी तत्वरूपी अस्थिधातूंना बळकटी मिळत आहे. खूप आभार प्रत्येक क्षणाला विठोबा रखुमाईंचे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. ओम नमो भगवते वासुदेवाय.
स्वाधिष्ठान चक्र, मूलाधार चक्र, प्रत्येकामधील आंतरिक शक्ती वाढलेली आहे, ज्याद्वारे ही चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे, निर्णय क्षमता आपली चांगली झालेली आहे. या आयुष्यात येणारे अडथळे आपले दूर झालेले आहे. भरभरून या waishwik शक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. दोन्ही हात एकमेकांवर चोळा, एकमेकांवर चोळून छातीच्या मध्यस्थानी दोन्ही हात ठेवायचे. आपल्या अंतरंगामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाला आपण जागृत केलेलं आहे. ईश्वरी तत्व, vishnu तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. फक्त शुद्ध भाव आपल्या अंतरंगामध्ये आहेत. प्रत्येकाबद्दल सातत्याने चांगले विचार, प्रत्येकामध्ये असलेले ईश्वरी तत्व, त्या ईश्वरी तत्वाचे खूप आभार मानायचे. विठोबा रखुमाईंचे खूप आभार मानायचे. त्यांना आपण आता वस्त्र परिधान केलेले आहेत, त्याच्यावर विविध अलंकार आपण त्यांना घातलेले आहेत. शुद्ध सोन्याचे, चांदीचे अलंकार आपण त्यांना घातलेले आहेत. ज्याप्रमाणे हे अलंकार शुद्ध आहेत त्याप्रमाणे आपल्या अंतरंगाची शुद्धता झालेली आहे. खूप आभार मानायचे आपल्या सुंदर अंतःकरणाचे, अंतरंगाचे ठिकाण तिथे आहे सूक्ष्म स्वरूपामध्ये वायुतत्वाची देवता हनुमानजी, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. ओम हम हनुमते नमः. साक्षात हनुमानजींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत ह्या ब्रह्ममुहूर्तावर. शक्तीची देवता, युक्तीची देवता, त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. शरीरामध्ये कार्यरत असलेले विविध वायू, त्यांचे उपवायू, ज्यांच्याद्वारे शरीरातल्या सगळ्या क्रिया अगदी व्यवस्थितपणे पार पडत आहेत. खूप आभार मानायचे वायू तत्वाचे बीजाक्षर यमद्वारे. यम ओम नमो भगवते वासुदेवाय. खूप आभार मानायचे आपल्या चांगल्या अंतःकरणाचे, ज्यामध्ये आपण सातत्याने दुसऱ्यांच्या कल्याणाचा विचार करत आहोत. ला राग, लोभ, द्वेष, मत्सर हे विविध विकारांपासून आपण एकदम लांब आहोत. खूप आभार मानायचे आपल्या चांगल्या अंतःकरणाचे. वमद्वारे, यमद्वारे, यम विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय राम कृष्ण हरे. बघा, राम नाम अतिशय श्रेष्ठ नाम. ज्या ठिकाणी राम नाम त्या ठिकाणी साक्षात हनुमानजी हे अवतरित होतातच. नामस्मरणाद्वारे त्या तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे मारुती रायांचे, विठोबा रखुमाईंचे, आपल्या सक्षम हृदयाचे, इथल्या सक्षम प्रत्येक अवयवाचे.
सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. आकाश तत्वरूपी आपले विचार झालेले आहेत, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. पूर्ण शुद्धता आपल्या बोलण्यामध्ये. आपण जसे आहोत तसेच आपण बोलत आहोत. खूप आभार मानायचे सक्षम विशुद्ध चक्राचे, सक्षम दोन्ही हातांचे. सगळी चांगलीच कर्म आपल्या दोन्ही हातांनी घडत आहेत, बाकी कर्मेंद्रियाद्वारे घडत आहेत, ज्याचा हिशोब लिहून ठेवत आहेत खांद्याच्या ठिकाणी स्थित असलेले चित्रगुप्त. आता आपण तुळशी माळा विठोबा रखुमाईंच्या गळ्यामध्ये त्यांना अर्पण केलेले आहेत. पूर्ण शुद्धता आलेली आहे आपल्या विशुद्ध चक्रामध्ये. सुंदर असा तुळशी माळांचा सुवास सगळीकडे पसरलेला आहे. खूप आभार म्हणायचे हमद्वारे. हम ओम नमो भगवते वासुदेवाय. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. दिव्य शक्ती विठोबा रखुमाईंच्या डोळ्यामधनं आपल्याला भरभरून मिळत आहे. खूप आभार म्हणायचे आजच्या सुंदर दिवसाचे. ज्योती स्वरूपामधली आपला पवित्र आत्मा vishnu तत्वाशी एकरूप होत आहोत. ओम ओम नमो भगवते वासुदेवाय.
vishnu तत्वाशी आपण एकरूप झालो आहोत. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. या ब्रह्ममुहूर्तावर भरभरून सगळ्या दैवी शक्तींचे, विठोबा रखुमाईंचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. चांगल्या अंतःकरणाद्वारे आपण पंढरपुरात जाऊन पोचलेलो आहोत. भरभरून आपल्याला विठोबा रखुमाईंचे आशीर्वाद मिळत आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय. साक्षात विठोबा रखुमाईंचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे आजच्या सुंदर दिवसाचे. vishnu तत्व जे आहे आपल्या स्वतःमध्ये, आपल्या चांगल्या वागण्यामध्ये, चांगल्या अंतःकरणामध्ये खूप आभार मानायचे आपल्या स्वतःचे, आपल्यामध्ये असलेल्या पवित्र आत्म्याचे. अहम ब्रह्मास्मी, अहम ब्रह्मास्मी, अहम ब्रह्मास्मी. अकार तू ब्रह्मा, उकार तू vishnu, मकार तू महेश्वर. या तत्वांशी आपण एकरूप झालेलो आहोत. खूप आभार मानायचे ब्रह्मांडीय दिव्य waishwik शक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे, आपल्याद्वारे इतरांना मिळत आहे. प्रत्येक क्षणाला या ब्रह्मांडाचे खूप आभार मानायचे. पंचतत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम पांडुरंगा.